नाव सांगा तुमचं.
पद्मिनबाई सदाशिव पवार.
आणि कुठलं गाव?
करंजकल्ला, कळंबपाशी.
कळंबपाशी. म्हणा.
पहिला दंडवत नामदेवाची पायरी, येवा मंदिराबाई मंदिराबाहिरी. नामदेवाची पायरी सख्या माझ्या पांडुरंगा, येवा राऊळाबाई येवा राऊळा बाहिरी. दुसरा दंडवत गडखांबीचा इसवा, भेट द्यावी ता द्यावी द्यावी ता केशवा, सावळ्या पांडुरंगा, भेट द्यावी ता द्यावी द्यावी केशवा. देवाच्या मंदिरात भडव्या धरितो दंडला, पेडाला उद्या बाई पेडाला उद्या तोंडला. भडव्या धरितो दंडला सख्या माझ्या इटलच्या, पेडाला उद्या बाई पेडाला उद्या तोंडला. गरड खांबा पसुई नाही मंदिर दिसतो डुईचा, काना देवई बाई काना देवई बाईचा. मंदिर दिसतो डुईचा सावळा पांडुरंग, काना देवई बाई काना देवई बाईचा. <clears throat> अगं मा ध्यानात असं त्या पोत्यावरी वाजरटी वाजतेत नात्या पोत्याच्या लवणी, आले लगीन बाई आले लगीन लावूनी. नात्या पोत्याच्या लवणी शिव माझ्या शंकराचं, आले लगीन बाई आले लगीन लावूनी. पार्वती म्हणी ती काय माझ्या नशिबात, वर्षा लगी बिबाई वर्षा लगीनाची घात. चैताच्या महिन्यात वर्षा लगी बिबाई वर्षा लगीनाची घात. तुम्ही म्हणा आता.